वसुधा प्रकाशन नाशिक प्रकाशित सौ विजया रवळगावकर यांचे आधुनिक शिवणकर्तन. होतकरू महिलांसाठी आधुनिक शिवणकर्तन हे अत्यंत उपयुक्त पुस्तक आहे. या पुस्तकात लहान मुलांचे कपडे, मुली व स्त्रियांचे सर्व प्रकारचे frocks, maxi, gowns, Punjabi dress तसेच ब्लाऊजचे असंख्य प्रकार, विविध प्रकारचे गळे व बाह्यांचे प्रकार हे सर्व कृतीसह दिलेले आहे. पुरुषांच्या कपड्यांचे प्रकार सुद्धा यात दिलेले आहेत. याशिवाय शिवण यंत्राची माहिती, मापाचे कोष्टक, शिवणकामाची पूर्वतयारी या संबंधीची माहिती या पुस्तकात दिलेली आहे. आधुनिक शिवणकर्तन हे सरकारमान्य संदर्भ पुस्तक असून होतकरू महिलांना शिकवण्यासाठी अत्यंत उपयुक्त पुस्तक आहे. हे पुस्तक मागवण्यासाठी व्हॉट्सअपवर संपर्क साधा. नंबर नऊ चार दोन शून्य नऊ शून्य एक पाच एक एक.